मी ज्ञानबा मार होते गोटे ये काई हो के हे हे की ते ते काई एक काही गोष्टी होत चालल्यात की माझ्यावर इतके दरोड्याच्या केस कोणा आया बहिणीली म्हणजे मुलीला उचलून आणतो घरातून टाकून देतो की असं हे राजकीय लोक म्हणतात की माझे कोणासोबत संबंध आहेत वाल्मिकी अण्णा सोबत ते काही गोष्टीमुळं तिथं मी त्यांचा एक कार्यकर्ता आहे की अगर त्यांना मी कुठे हे केलेलं नाही अगर काही संबंध नाही माझा पण हे जितेंद्र आव्हाड संदीप सुनवणे खासदार साहेब आणि काही ते दामनिया मॅडम कि दामनया मॅडम तर काय म्हणतात की मी काहीतरी आपलं हे केलं कोणातरी मुलीली घरातून उचलून नेतो अरे बाबा माझ्यावर ते गुन्हा कुठे दाखल आहे ते दाखवा माझ्यावर आणि पुन्हा हे जितेंद्र वड साहेब हे तर वंदायचेत मला तर मी वंदार असून है यांची लाज वाटते मला यांची कि ते म्हणतात की मी चोरला कुठला तरी मंदिरचा अरे त्याचा त्याचा नंबर हे असेल माझ्यावरती केस दाखल झालेले असेल ते तुम्ही हे करा ना माझ्यावर आणि ह्यांनी इतके मला असं की वाटतंय मला आता पटरीवर भेटलो इतके गुन्हे माझ्यावर हे करायला ते आपले दा करा गुन्हे दाखल आहेत जे गुन्हे दाखल आहेत मला सजा होईल हे होईल हो पण विनाकारणी हे दरोडे चोरी पुरा हे खेलाखंनीचा हे करतोय त्याला वाल्मिक आणणार अण्णा कराड करून हे यांचा राईट हँड आहेत अरे बाबा तुम्ही असं भिनबुड अरे करू नका तुम्ही तुमच्याकडे जे माहिती तुम्ही हे करा ना निवडला आणि तुमच्या त्याचे ते नंबर असते आपला केस नंबर असते ते बघा माझ्यावर जे आहे ते नंबर हे करा तुम्ही आणि तुम्ही असे फुकट आरोपी इथे करू नका आणि तुम्हाला म्हणजे सध्या करायचे काय तुम्हाला अरे जितेंद्र आव्हाड जे आहेत मी मला बदनाम का करायला ते जितेंद्र आव्हाड वंधारी असून मला वाटतंय ते वंधारी समाजाचा नाहीयेच ते काय दिवसापूर्वी आमचा माझ्यासोबत माझा म्हणजे बारका भाऊच मानित होतो मी त्याला जे आमचा बापू आम्ही सरपंच आमचे त्यावेळेस आम्हाला त्या बबनगीत आम्हाला बोलवून घेतलं त्याच्या घरापाशी ते महादेव उगीत घरापाशी त्यावेळेस आमचं पैसे आणलेस का तू बापू हे ते बोला बोलीत थोडं सुविधा देताना हे चालू झालं आमचं आणि त्याच्यानंतर त्याला माझ्या समोर त्याला गोळ्या घातल्या मला मला दोन गोळ्या घातल्या ते महादेव उगितेनं आणि त्या बबन गीत्यानं माझ्या समोर त्या माझ्या मित्राला जीवासारख्या माझ्या समोर गोळ्या घालून मारलं त्या बबन गीत आणि त्याच काहीच बोलत नाहीये जितेंद्र आव्हाड आणि तो काय करतोय आता की म्हणतोय आच झालं तसं आणि काय रे बाबा जितेंद्र आव्हाड तुमच्या पक्षाचा शरद पवार गटाचा ते प्रदेश उपाध्यक्ष प्रदेश अध्यक्ष का उपाध्यक्ष मला तेवढी माहिती नाही त्याचा ते भवन भवनगीते तुमच्या सोबत होता तुमच्या पक्षातला आणि त्यानं त्याच्या डोळ्या गोळ्या घातल्या त्यानं आणि त्यावेळेस काय झालं तुमचं त्यावेळेस का उठव घेतला नाही तुम्ही ते मी वंजारी होता अगर इकडे बघा संतोष देशमुख का विचार नाही आपला मंधारे समाज नसला मराठा समाज असला तर काय घेऊन दे पण जे आहेत त्यांना नाही भेटलं पाहिजे संतोष जयपिंपला त्यांच्या आरोपी फाशी शंभर टक्के भेटलीच पाहिजे कोण आरोपी त्यांना निष्पन्न होईल त्यांना फाशी भेटले पाहिजे पण तुम्ही वाल्मिकांना कराडच्या मागे विना करानच की हे आपलं गोरगरिबी जनतेचं हे करतो तुमचं फक्त राजकारण हे करायचं आणि तुम्हाला बीड जिल्ह्यातलं बीड जिल्ह्यातलं राजकारण करायचंय तुम्हाला पण असं करू नका तुम्ही की तुम्ही म्हणतायत की माझ्या विरोधात धनंजय मुंडे साहेब तिथं आलते त्यांचा काही गरज नव्हता तुमचा बी व्हिडिओ आलाय तिथं जितेंद्र साहेब तुमचा बी व्हिडिओ आला तिथं की धनंजय मुंडे का आला माझ्या तिथं मी कुठे आलो का अरे बाबा ते पक्षामुळे हे ते था आले असतील मग तुमच्या पक्षाची सभा मध्ये परळीमध्ये परळीमध्ये या बीडमध्ये या काही अडचण नव्हती तुम्हाला आडवीला कुणीच नव्हतं तुम्हाला पण तुम्ही याच धनंजय मुंडे साहेबांनी बी टार्गेट करू नका धनंजय मुंडे साहेबांनी तर टार्गेट केलंच तुम्ही पण आमचे दैवत आमचे वल्मिकांना कराड काय रे बाबा काय गोर गरीबाच्या परहीत येऊन कुणाला हो प्रतल्या गोरगरीब जनतेला अगर श्रीमंताला विचारा की अण्णा कोण आहेत ते ते दैवतच म्हणतील कारण त्यांच्या जे आहे ते आपलं कुणी बी येतील त्यांना काय अडचण ते हा बोला ताई बोला आई बोला भाऊ बोला शब्द असते आणि आता नाही अण्णाचा आणखीन शब्द हे बोलरा मला एक तुम्ही ते दाखवा मला रेकॉर्डिंग एखादी पण आता तुम्ही करू नका जितेंद्र साहेब तुम्ही वंधारे समाजाचे पण वंधारे समाजाचे म्हणून मला काही वाटत नाही तुम्ही वंधारे समाजाचे म्हणून पण ते असं हे करू नका तुम्ही जर करायचं असलं करा पण हो कारण माझ्यावर बी तुम्ही आणि माझ्यावर का करायला तुम्ही मला कळाले मला की मी त्या बबनगीतेच्या तीनशे दोन मधला दे मी तीनशे सात माझ्यावर दोन वया लागल्या होते माझ्यावर त्यावेळेस तुम्ही कुठं होतात तुम्ही आवाड साहेब तुम्ही कुठं होतात तुम्ही वंधारी समाजाचे तुम्ही तुम्ही कुठं होतो त्यावेळेस आणि तिथे आता तुम्ही त्याच्या कोणतरी आता महिला पाठवायला की मी काय करतोय म्हणा की महिलाले उचलून नेवतोय आणि ते महिला उचलून आणून टाकतोय आणि पुरे इथल्या कोणत्याही महिलेनं अगर माझ्या गावात जाऊन माझं गाव नंदागाव गाव आहे तिथं चार हजार लोकसंख्या आहे तिथं जाऊन माझ्या उरत कोणत्याही महिलेनं कुठल्याही महिलेला विचारा की गोटुगीत त्यानं काय असं केलंय म्हणून त्यावेळेस मी ऐका मी स्वतः फाशी घेऊन मरतो अगर असं पटरीवर पडून मरतो मी पण तुम्ही ऐका तुमच्या राजकारणासाठी पोळ्या बाजू नका तुम्ही आणि तुम्ही आणण्याच्या विषयाचे चालू आहे तुमचं जितेंद्र आव्हाड तुम्हाला हेच माझं स्पष्ट करण मी काय विषय नाही माझं तुम्ही ते मुकोडा चोरीचं प्रकरण म्हणायलात माझ्यावर कुठं आपलं आनंदितलं तुका का हे ते जे नाव मला लक्षात ना बट ते म्हणता माझ्या मुकोडा चोरीचा माझ्यावर प्रश्न मानला तुम्ही ते तुम्ही फक्त भात नाही देऊ नका या त्याची नोंद काढाल तुम्ही अरे तुला तर इकडे बघ हे जितेंद्र आव्हाड तू इकडे बघ तुझ्यावर हे करतो तुझे माझ्याकडे व्हॉइस कॉल रेकॉर्डिंग येत आहेत ते तिथं तू तु, भाई तुम बडे भाई सॉरी सॉरी म्हणलेला ते टाकतो मी खाली। तु। तु मी खाली अरे तू आता नेमका वंदारेचा समाजाचं नाहीस तू आणि तू असं हे करायला तुला आता मागात पडणार आहे आणि इकडे बघ ना मी घोटूक ते लहान सहान माणूस आहे मी आणि मला फाशी भेटल न भेटल पण माझ्या दैवतचा विषय तू इकडे का करायला तुम्ही असं करूच ना का तुम्ही म्हणजे विनाकारण तुमच्या फक्त राजकारण मोठं की तुमचा पक्षाचा प्रदेश अध्यक्ष ते बबन घेते तो फरारच आहे आणखी आणि तुमच्या एक त्यामध्ये तुमचे चेक लागतील तुम्हाला तुमचे इकडे बघा ज्यावेळेस मर्डर झाला माझा दोस्त माझा जीवाभावाचा भावाचा बापू आंधळे आणि त्याच वेळेस माझ्यावर दोन गोळ्या झाडल्या होत्या ते रिपोर्ट बी आहेत ते आर पार झाली म्हणून मी जीवनते फक्त आणि अरे बाबा का त्याच्यानंतर तुम्हाला त्यावेळेस काय दिसलं नाही डोळ्यामध्ये तुमच्या पक्षाचा प्रदेश अध्यक्ष होता ना आणि त्यानंतर आताच तुम्हाला इकडे माझ्या विरोधातल्या केस येते करणं अरे माझ्यावर केस झालेल्या होत्या त्यातले निर्दोष सुटलेला मी की विनाकारण तुमच्या सारखेच आहेत राजकीय नेते त्यांनी माझ्यावर विरोधात केस केलेल्या होत्या माझ्यावर कुणाचे आणखीन कुठे सजा झाल्याच्या नंतर मला आरोपी करा ना तुम्ही आतले फालतू धंदे सोडून द्या तुम्ही जितेंद्र आव्हाड साहेब तुम्ही वंदारी समाजाचे आहेत पण असं मला वाटतं की तुम्ही असं जातीवादाचे याच्यामध्ये तुम्ही वंधारी समाजाचे नाहीतच तुम्ही अरे बाबा त्याच्या फक्त त्याला हे करण्यासाठी त्या बबन बबनगितेला गीतेचा आम्ही फिर्यादी मी तीनशे सात तीनशे दोन मधी आणि त्यासाठी तुमच्या पक्षाचा ते ये तुम्ही त्यासाठी हे करायला त्यासाठी हे करू नका तुम्ही त्याला ये म्हणा पुणेशला ये म्हणा हजर होई म्हणा आणि त्यानंतर जे शिआडी तपास होईल शियाडी तपास कुठे होणार आहे ह्याच्यावर शियाडीचं कुणी फोडलंच नाही यासाठी समाज काहीच नाही तिथं यासाठी नाही शियाडी नाही आणि इथं आपला गुन्हा दाखल आहे पर विशार तर तरी माजावर, माजावर दे दे ते गीते काही येत नाही मग ते भगनगीत आरोप हे मुख्य आहे ना त्याच्यामुळे येतच नाही ते आणि मग त्याच्या काहीतरी बोला ना तुम्ही जितेंद्र साहेब बोला त्याच्यावर त्याच्या काहीतरी न जर असं आणखी माझ्यावर आरोप केले तर मी इकडे बघा मी जीव देईल आणि चितूवर नावा नाही असं लाईव्ह मध्ये सांगाल की माझ्यावर जर माझ्यावर एवढे बदनामी करायला तुम्ही मी जीव देईल त्याच्या तुम्ही असताल जय हिंद जय महाराष्ट्र